शक्तिपीठ महामार्गामुळे महाराष्ट्र आणखी कर्जबाजारी होणार, अर्थ खात्याच्या अहवालामधून भीती व्यक्त करण्यात आली आहे. धाराशिव सोलापूर शेतकऱ्यांचाही तीव्र विरोध पाहायला मिळतोय. एक मार्ग असताना दुसऱ्या महामार्गाचा घाट का, विरोधकांनी सरकारला सवाल उपस्थित केलाय. शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे तर दुसरीकडे शक्तिपीठ महामार्गामुळे महाराष्ट्र कर्जबाजारी होण्याची भीती व्यक्त केली जाते. सरकारला विरोधकांनी देखील हा खडा सवाल उपस्थित केलेला आहे आणि धाराशिव सोलापूर शेतकऱ्यांनीही या महामार्गाला तीव्र विरोध दर्शवलाय. आणि या सगळ्याबाबतची अधिक सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. शक्तिपीठवर वित्त विभागाचा अभिप्राय, शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी 20,787 कोटी रुपयांची कर्ज हमी. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी 20,787 कोटी रुपयांची कर्ज हमी देण्यात आली आहे. शक्तिपीठवर वित्त विभागाचा अभिप्राय आलेला आहे. कोट्यवधींच्या ह्या कर्ज हमीमुळे राज्याच्या तिजोरीवरती अधिकचा आर्थिक भार पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या कर्ज घेण्याच्या क्षमतेवरती विपरीत परिणामाची शक्यता आहे. जास्त दरानं कर्ज घ्यायचं की नाही याचाही विचार व्हायला हवा. मोठ्या प्रकल्पांसाठी बीओटी धोरणाचा पुनर्विचार व्हावा.